केली तू सांगायचं काम आहे का नाही?
एक मिनिट बंद
नाही, ते एक मिनिट बंद झाली होती ना.
नाही, ऐका ना,
ऐका ना, तुम्ही ना चोटरपणा करू नका बरं, तुम्हाला सांगतो.
लाईटमुळे गेलते.
तुम्ही हे जे काय आहे ना याला कल्पना देत जा, या आम्हाला कल्पना, आम्ही काय उभे बाहेर. हा, आम्ही दिवस आणि रात्री हे स्पष्ट सांगू तुला, तू स्क्रीन बंद करायची होती एक मिनिट.
आणि एवढे हे- हे- हे किती आपण एवढे जण हे पण ड्युटी करू राहिले ना, काय झालं तर यांच्यावर पण येईल ना.
तू सांगायचं काम आहे ना, मी तुझा बोट घालणार त्याच्यामध्ये.
स्क्रीन बंद नाही केली ना तुमची.
अरे हे काय आहे, हे काय आहे, बघ ना.
कुठली? आजचं नाही ते,
हा, मग ते तू परवाच सांगतोय.
काल त्या परवा दिवशी सुद्धा तू आजचं दाखवलं, थांब.
परवाचं नाही हो, ते दाखवा.
आज दाखव त्याला, आजचं दाखव. ए, तुला आजचं पण दाखवतो, लई शानपणा नको करू. तू सांगत जा ना यांना, हे वीस जण काही इथं काय माशा मारायला बसले काय? यांना जर कल्पना नाही, तुझे जातो आतमध्ये बोटं घालितो.
तुम्ही काय करा, तुमचं
तुझ्या या माणसाला म्हणलं आता कुठला आहे तो इथला ना मी यो हे प्रॉब्लेम बिब्लेम नको सांगू आम्हाला, काही करत असतं ना इथं सांगत जा.
तुमचा प्रॉब्लेम जे आहे ना. ए थांब रे.
इथं आम्ही बसले काय सांगायचं भैया.
सगळंच बाहेर. आई साहेब लोक यांना सांगा ना, आम्हाला लोक सांगतो, यांना तर सांग ना.
हे बघा इकडे बघ, इथं तू आला ना, आता एक काम कर, मला आहे ना या टायमिंगचे सगळे इथले सीसीटीव्ही फुटेज जे असतात, काय कोण होतो या
हा ना, तुम्हाला पण सांगायचं.
कलेक्टर साहेबांना ऐका,
संघ?
अय, तू कलेक्टर परमिशन घेऊन गेला होता का?
अय आई कलेक्टर नाही, थांब थांब, ए एक मिनिट थांब थांब, ए थांब,
तुम्ही
तू
एक मिनिट थांब.
कलेक्टर साहेबांना बोला,
कलेक्टर साहेबांचं नाव सांगतो.
कलेक्टरचं काय, कलेक्टरचं काय?
कलेक्टर साहेबांना बोला, ते मला विचारतील त्यावेळेस मी त्यांना माझी सांगितलं.
हा अय कलेक्टर सांगायचं
अरे कलेक्टर काय
तू परमिशन
काय तू काय गेला तिथं?
कलेक्टरची ऐकून घ्या त्याचं, ऐकून.
तू गेला काय आला?
ऐकून घ्या.
कलेक्टर विचारून गेला? लाव कलेक्टरला फोन, चल.
लाव पण.
तू कलेक्टर विचारून तिथं गेलता का?
अरे मला एंट्री केलो करून गेलो.
येडा आहे का तू?
ऐक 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 ऐक,
सांगू नको कलेक्टरचं मला काही.
कलेक्टर साहेबांची
ऐका ऐका ऐका.
तो काय म्हणून राहिला
तो
सही तर काढ आहे आमच्याकडं.
बघितलं का
ओढू नको त्याच्यावर. तो नाही का टेक्निशियन आहे इथला.
टेक्निशियन
साहेब? त्यांनी तुम्हाला कोणालाच कल्पना दिली नाहीये.
मुळे मुळे
आमच्या अंडर आहे ते.
आहे. एक मिनिट,
बीएसएफच्या अंडर आहे, यांच्या अंडर आहे ते.
तो आता काय म्हणतोय, मी कलेक्टरला सांगितलंय.
एक मिनिट ऐका ऐका ऐका.
ऐका, ते यांच्या अंडर आहे, सीसीटीव्ही यांच्या अंडर आहे.
इथं सीसीटीव्ही फुटेजच्या रूमला माझी आठ तास
शांत घे.
तुमचा नंबर सांगा बरं, तुमचा नंबर सांगा ना.
ड्युटी आहे. माझा सत्तर अडोतीस
तुमचं कोणती कंपनीच्या अंडर आहे?
ते द्यावं लागेल आम्हाला, ते द्यावं लागेल सगळं आता.
सत्तर अडोतीस
एकसष्ट. मी कंपनीचं नाही, मी जिल्हा परिषद अधिकारी.
हे अधिकारी अधिकारी
नाही, एजन्सी एजन्सी कोणती? एजन्सी तो मेंटेनन्स वाला आहे,
एजन्सी एजन्सी कोणती? अय, एक मिनिट इकडे.
मेंटेनन्स आला.
मेंटेनन्स वाला आहे.
अहो साहेब, मेंटेनन्स वाल्यांनी काही मेंटेनन्स करायच्या अगोदर ह्या गोष्टीची कल्पना देणं हे कलेक्टर साहेबांनी स्वतः सांगितलंय.
आम्हाला त्या सगळे फुटेज पाहिजे.
नाही त्याला म्हणा आता कलेक्टर साहेबांकडे चल, आम्ही येतो. आम्ही काय इथं बसलो राव. तेव्हा म्हणतो मला मी तुम्हाला कसं काय सांगू, कलेक्टर सांगन मी. येडा भोकाचा आहे का ते पोरगा जरा बावचळ्याने करीत आहे ते.
आम्हाला काढ आहे ना साहेबांच्या सहीचा, कलेक्टर साहेबांच्या.
अहो हे सुद्धा याला विचारता आलं साहेब.
आणि ह्यो तर लय टाईट बोलवतो.
ऐका ना, हे वर्कर आहेत ना, यांची प्रॉपर चौकशी व्हायला पाहिजे.
हा.
हे आता आत येतोय, हुमणे भोकवानी गाडी लावितोय, त्याला म्हणतोय कुठला आहे? तो म्हणतो इथलाच आहे ना मी, इथलाच आहे. इथला म्हणजे कुठला आहे तू?
एवढी कुठं ताटी भाषा बोली तो.
तुला कसं बोलावं काय समजतं का साल्या?
अहो आपण त्याला काय म्हणतो का, माझ्या घराकडचे कॅमेरे कुठे लावले ते सांग. इथलेच
ऐकून घ्या,
अरे ते
कॅमेरे विचार राहिलो ना त्याला.
प्रॉब्लेम प्रॉब्लेम काय झाला मी सांगतो तुम्हाला.
ताईट मध्ये बोलायला लागले चांगलं.
प्रॉब्लेम काहीच नव्हता झाला. तिथं वरती एकसष्ट कॅमेरे येतात, म्हणजे जे सगळे कॅमेरे लावले आहेत आजूबाजूला, त्या सगळ्या कॅमेऱ्याचं फक्त काय चाललंय हे बघण्यासाठी आमची ड्युटी चालू आहे. आता सहा वाजून दहा मिनिटांना इथं आपली शिर्डीचे कोळेकर साहेब आले होते. कोळेकर साहेब त्यांच्यासोबत ती सगळी एंट्री आमच्या या रजिस्टरला आहे. त्यानंतर हा त्यांचा जो मुळे म्हणून आहे तो आला. तो आल्यानंतर मी त्याला सांगितलं, मला मी चार वाजता माझी ड्युटी सुरू झाली, चार ते बारा पर्यंत ड्युटी आहे. त्याला सांगितलं एकसष्ट कॅमेरे चार वाजता सुरू होते, आता थोड्या वेळापूर्वी एक एक दोन नंबरचा जो कॅमेरा आहे तो तुझा बंद झालेला मला दिसतोय, म्हणजे सातच कॅमेरे चालू झाले. तो म्हणजे सर मी खाली जाऊन बघून येतो, आणि खाली जाऊन बघून आला.
साहेब खाली जाऊन तिथं बघायचं काय कारण आहे? तिथं तिथं डिवाइस आहे सगळे एक कॅमेऱ्याचं.
नाही नाही, इथले तो जो पलीकडची जी रूम आहे ना पाच,
मग मला सांगा, तिथं आम्हाला जे कॅमेरे दाखवलेत ना तुम्ही इथं टीव्हीवर, ते तिथले त्या कॅमेरा बंद तर झालेला नव्हता.
हा हा नाही नाही नाही, त्याच्या पली त्याच्या पलीकडे त्याच्या पलीकडचे जे रूम आहेत ना, त्या पलीकडच्या रूमचा त्याच्यामध्ये आहे.
मग याचं तिथं जायचं काय कारण होतं? म्हणजे एकसष्ट कॅमेऱ्याचं अशी डिवाइस तिथं आहे का? हा तिथं आहे का त्या डिवाइसच्या ठिकाणी का?
हा हा कारण तुमचे जे एका एका डिव्हाइस.
मग त्या डिवाइसच्या ठिकाणी इथं का ठेवलं सर ते?
मध्ये काय असते, आपल्या कॅमेरा सीसीटीव्ही कॅमेरे असेल ते आठ आठ चे आठचे आहे अंदाजे.
हा,
आपल्याला तुम आपल्याला जे मेन दिसत आहेत ना ते आपले याचे आहेत, परंतु हे बाहेर
आम्हाला आहे ना आमची एक
मॅप द्या
फिरणारे जे लोक
शंका आहे, ऐका ना साहेब,
ना साहेब, त्याचा मॅप द्या.
नाही, एकाच जागेवर कंट्रोल आहे.
येतोय ना, ऐका ना, ठीक आहे ठीक आहे ना, ऐका ना, ही आहे ना एक तर तुम्ही सगळ्यात मेन ह्या मेन साहेबांना इथं कळवणं गरजेचं आहे.
एका जागेवर कंट्रोल आहे. हा
हे इथले मेन इन्चार्ज आहे, बरोबर? इथून माणूस तुम्हाला इथं आम्ही विचारायला कुठे येणार? इथं आम्ही तिथं आज जाऊ का? तुम्ही घालता ना गोळ्या आम्हाला, आम्ही इथं विचारणार ना, तुम्ही आम्हाला इथं अडवता ना. मग इथं अडवल्यानंतर ह्यांना आम्ही यांनी आम्हाला काय सांगितलं पाहिजे, साहेब एक माणूस तिथं चाललेला आहे, तुम्ही कॅमेरा चेक करा, त्या
आम्हाला इंटरनेट
तुम्ही एक कलेक्टर साहेबांना मेसेज टाकून द्या.
त्या वेळेला ह्यो माणूस त्याच्यामध्ये मोबाईल घालतोय,
हा मी कलेक्टर
जाऊ तुम्ही वर ऑफिसला.
तुमचा माणूस मोबाईल लावतोय तिथं
मी टाकलं.
ऐका ना, एक मेसेज टाकून द्या आतमध्ये जाऊ पटकन.
मोबाईलवर. आणि बरं का साहेब, मला ही मला ह्या टायमिंगची सीसीटीव्ही फुटेज पाहिजे, तो
हा, असं असं
सगळीकडची
माणूस कोणत्या रूटने आला आणि त्या संग कोण आर्मीचा सुद्धा
असं असं झालं होतं म्हणून
नाही, आम- मी
कोण माणूस होता मला हे पाहिजे.
जाऊ तुम्ही वर ऑफिसला जाऊ ना.
डीओना डीओना मेसेज टाकून देतो.
हा, लगेच हे करा.
आणि तुम्ही रजिस्टर ठेवा बरं का, दुसरे
बोलून साहेब मला
हो हो,
माझा रजिस्टर आहे मेन्शन आहे.
दुसरे एक रजिस्टर ठेवा.
जाऊ द्या. सीसीटीव्ही पाहिजे
ऐक ना,
साहेब हे हे कधी भेटेल आम्हाला?
इथे भेटते भेटते पुढं
ऐक ना, ते करायचं
आणि हा ते सांग ना त्यांना सर, एक मिनिट इकडे ना बरं का, मला ही एक आत्ताची फुटेज हवी आहे या काळाव कालावधीची, आमच्याकडे ही शॉर्ट व्हिडिओ आलेली आहे, ही आम्हाला मान्य नाहीये, ही ऍक्च्युली यांना कोणाला पण मान्य नाही, यांना कोणाला माहित पण नाहीये.
बरं का सर? सर एक मिनिट. आज किती चाललं, कोण पुढं कोण
तुम्ही तुमच्या पद्धतीने तिकडे आतमध्ये काय केलं, तुमच्या संघ एका व्यक्तीचं काही करायचं असेल तर तिथं आर्मीचा माणूस सोबत पाहिजे, या सांगितलं ना साहेबांनी, तर तिथं माणूस पण नाही तुमच्या संघ व्हिडिओ शूटिंग मध्ये.
माहित नव्हतं यांना.
मग तुम्ही परस्पर जाता, मग हे लोक काय,
तुम्ही काय
ऐक ना, आहे
मला काय
आतमध्ये जाऊन मेसेज
मी
म्हणायचं, हे लोक काय
टाका,
कलेक्टर सरांना मेसेज करून देतो.
मग खुर्चीवर बसले आहेत का साहेब?
एक मिनिट एक मिनिट ऐका ना, मेन विषय एक मिनिट.
मेसेज टाका. आणि नंतर ऐका ना लंके पाटील, ऐका ना
अरे तो विषय ते ना स्क्रीनवर काय आलंय की ना
हा
लंके पाटील, ऐका.
दोन अं, एकाच ठिकाणचे कॅमेरे आहेत.
तुमचं काय आपल्या ऍप्लिकेशन जर असेल ना तर साहेब येणार आहेत आता.
आता ना.
हा,
आणि साहेब ऐका ना, ही शूटिंग एक द्या, आणि आमच्या ज्या रूम मध्ये कॅमेरा लावला तुम्ही इकडं, त्या रूमच्या कॅमेऱ्याचा आम्हाला आम्ही काय बसलोय खुर्च्यावरती वाकडे का सरळ ते बघण्यापेक्षा आम्हाला इकडचे एक ऍडिशनल द्या ना.
तिथे एक कॅमेरा लावा ऑपरेटर मध्ये.
तिकडचे एक ऍडिशनल द्या ना आम्हाला.
तिथं आम्हाला तुम्ही आम्हीच कसं बसलो हे दाखवण्यासाठी तिथं दिलंय आम्हाला, इकडचं द्या ना
फ्रंटचा आमचेच बसलेले आम्हाला कॅमेरा दाखवताय. ते
तुम्ही लावा ना
समोरचा तो हा ऍक्सेस द्या बरं आम्हाला जॉईन करून, हे पूर्ण जाणार एंट्रीचा मेन.
ऍडिशनल एकदा बघायला या. बघायला या एकदा तुम्ही.
एक कॅमेरा ना.
हा
चला.
बसा बसा.
हे नाही, हे मी तुम्हाला देतो, मला याची फुटेज द्या.